बातमी आहे पिंपरी चिंचवड येथून. दिनांक 26 सप्टेंबर पासून सर्वत्र नवरात्र उत्सव मोठ्या उत्साहात साजरा होत आहे. मागील 2 वर्षापासून कोरोनाच्या पार्श्वभूमीवर कोणतेही सण साजरे करता आले नाहीत, परंतु कोरोनाचे नियम शिथिल झाल्यामुळे यावर्षी एक प्रकारचे चैतन्य समाजातील सर्वच घटकांमध्ये दिसून येत आहे. नवरात्र उत्सवाच्या निमित्ताने चिंचवड येथील रांका ज्वेलर्स यांच्या वतीने सन्मान नवदुर्गेचा जागर स्त्री शक्तीचा या विशेष उपक्रमाअंतर्गत नवरात्रीच्या प्रत्येक दिवशी विविध क्षेत्रांमध्ये उल्लेखनीय कामगिरी करणाऱ्या महिलांचा सन्मान केला जात आहे. प्रत्येक सण समारंभ म्हणजे सर्व महिलांसाठी आनंदाची पर्वणी असते. सण म्हणजे महिलांना नवीन साडी, दागिने, मैत्रिणींबरोबर फिरणे, मजा करणे, आपल्या परिवारासोबत वेळ घालवणे. परंतु या सर्व गोष्टींपासून आपल्या समाजातील महिला पोलीस नेहमीच वंचित राहतात. त्यांना आपल्या कामाविषयी असणारी निष्ठा व कर्तव्य यामुळे त्यांना या सर्व गोष्टींपासून नेहमीच दूर राहावे लागते. या सर्व बाबींचा विचार करून दिनांक 29 सप्टेंबर 2022 रोजी नवरात्रीच्या चौथ्या माळेचे औचित्य साधून पिंपरी चिंचवड शहरातील महिला पोलीस यांचा सपना छाजेड, सामाजिक कार्यकर्त्या व ॲडव्होकेट कोमल साळुंखे, संस्थापक राणी पुतळाबाई महिला लॉ कॉलेज यांच्या हस्ते सन्मान नवदुर्गेचा जागर स्त्री शक्तीचा या विशेष सन्मानाने सन्मानित करण्यात आले. या दिवशी सर्व पोलीस महिला पिवळ्या रंगाच्या साड्या परिधान करून उपस्थित राहिल्या होत्या. रांका ज्वेलर्सच्या वतीने त्यांचा दालनात असलेले नवनवीन डिझाईनचे ब्रायडल कलेक्शनचे दागिने घालून उपस्थित पोलीस महिलांचे फोटोशूट करण्यात आले. नेहमीच्या धावपळीच्या जीवनातून स्वतःसाठी थोडा वेळ काढून असे फोटोशूट करण्याची संधी रांका ज्वेलर्स यांनी महिलांना दिली. त्याबद्दल सर्व महिलांनी रांका ज्वेलर्स यांचे आभार मानले.
कधीही करू नका शंका, जगात एक नंबर आहे ही ज्वेलरी आणि हिचा डंका. आणि धन्यवाद आशाताई रांका.
तसेच या उपक्रमात सहभागी होण्याची संधी आपला आवाज आपली सखीच्या संचालिका संगीता तरडे यांनी दिली. त्याबद्दल सर्वांनी त्यांना धन्यवाद दिले. या बातमीचा आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी प्रसन्न तरडे व भानुदास हिवराळे यांनी. पाहुयात.
सध्या राज्यभर नवरात्रोत्सव मोठ्या उत्साहात साजरा होत आहे आणि मी आता आहे चिंचवडीतील रांका ज्वेलर्समध्ये. सन्मान नवदुर्गेचा जागर स्त्री शक्तीचा या विशेष कार्यक्रमाअंतर्गत या ठिकाणी विविध क्षेत्रामधील उल्लेखनीय कामगिरी करणाऱ्या महिलांना या ठिकाणी रांका ज्वेलर्सतर्फे आमंत्रित करून त्यांचा सन्मान करण्यात येतो. हा नवरात्रीचा चौथा दिवस आहे आणि त्याच अनुषंगाने पिंपरी चिंचवड शहरातील महिला पोलीस कर्मचाऱ्यांना या ठिकाणी त्यांचा सन्मान करण्यात येतो आहे. आपल्यासोबत महिला पोलीस कर्मचारी आहेत, आपण त्यांच्याशी बातचीत करणार आहोत. मॅम, तुमचं नाव काय?
मी स्वप्नाली मस्कर, पोलीस कॉन्स्टेबल आहे पुणे या ठिकाणी, पिंपरी चिंचवड. तर रांका ज्वेलर्सला खरंच धन्यवाद मानत आहे की मी त्यांनी आमच्यासाठी इथे एक आयोजित केलेला आहे कार्यक्रम नवदुर्गा या ठिकाणी, म्हणजे आरती वगैरे, आणि त्यांनी ज्वेलरी वगैरे आम्हाला दिलेल्या आहेत घालायला. तर खूपच छान आहे हे. आम्हाला एवढं कधीच वेळ नाही मिळत ह्या म्हणजे देवीच्या वेळी असं ज्वेलरी वगैरे घालण्यास, तर आम्हाला त्यांच्याकडून जे हे ज्वेलरी वगैरे घालायला मिळालेले आहे, तर thank you त्यांना, मनपूर्वक आभार आहे.
नमस्कार, मी ॲडव्होकेट कोमल साळुंखे. आज मी चिंचवडच्या रांका ज्वेलर्समध्ये आलेली आहे आणि आज मला खूप मोठं समाधान वाटतं आहे की नवरात्रीसारख्या उत्सवामध्ये अहोरात्र काम करणाऱ्या पोलीस महिलांचा इथे सन्मान केला जातो आहे आणि तो सन्मान करण्याकरिता रांका ज्वेलर्सनी मला इथं आमंत्रित केले, त्याबद्दल मी रांका ज्वेलर्सची खूप खूप आभारी आहे. आणि खरं तर आज ज्या महिलांना सतत 24 तास ड्युटीवरती पॅन्ट शर्ट किंवा आपल्या युनिफॉर्ममध्ये जावं लागतं आणि त्यांना अशा कुठल्याच महिलांच्या उपक्रमामध्ये भाग घेता येत नाही, खरं तर रांका ज्वेलर्सचे आणि आपली सखी आपला आवाज या न्यूज चॅनलचे या सर्वांचे मी खूप आभार मानते की तुम्ही अशा महिलांसाठी हा उपक्रम राबवलात आणि त्यांना अशी कुठंतरी तुम्ही संधी दिलीत आणि एक थोडासा कामाच्या व्यापातून आपलं मनसोक्त आयुष्य जगण्याची संधी दिली, त्याबद्दल मी आपल्या सर्वांची खूप खूप आभारी आहे. धन्यवाद.
नमस्कार, मी शुभांगी राजेंद्र बाविस्कर. मी चिंचवड पोलीस स्टेशन कार्यरत आहे. मी महिला पोलीस हवालदार कार्यपदावर असते. रांका ज्वेलर्स व आपले सखी यांच्यातर्फे जो कार्यक्रम आयोजित केला आहे तो आम्ही त्यांचे खूप आभार आहोत. तो कार्यक्रम आम्ही कधीच विसरू शकत नाही.
नमस्कार, मी महिला पोलीस हवालदार सुरेखा देशमुख, पिंपरी चिंचवड पोलीस आयुक्तालय. खरं तर आजचा आनंद म्हणजे खूप सुंदर वाटतो आजचा क्षण. आम्ही महिला पोलीस म्हणून समाजात काम करतो आणि आमच्या अंगावर एकच दागिना असतो तो म्हणजे खाकी वर्दी. आणि खरं तर महिला म्हटलं की नारी शक्ती आणि नारी शक्ती म्हटलं की साडी आणि साडी आली की ज्वेलरी आली. खरं तर हा क्षण आम्हाला आनंदात कधी उत्साहात साजरा करता येत नाही, परंतु रांका ज्वेलर्सने आम्हाला जे हे सुंदर क्षण आम्हाला दिला त्याबद्दल त्यांचे खरंच मनापासून आभार. जसे की सर्वच सुंदर असतात कलर्स, तसेच सर्वात भारी आहे रांका ज्वेलर्स. आणि हा सन्मान इथे आम्हाला मान आणि सन्मानसुद्धा मिळणार आहे. आणि हा सर्वस्वी आपला आवाज आपली सखीच्या संचालिका संगीता तरडे ताई यांनी आम्हाला हा सन्मान मिळवून दिला. खरं तर त्यांचे पण मी फार मनापासून आभारी आहे की पोलिसांना कुणीतरी मान सन्मान देतं समाजात आणि त्याही पलीकडे आमची ज्यावेळेस पाठ थापटल्या जाती त्यावेळेस आम्हाला याची जाणीव करून दिल्या जाती की अजून एक जबाबदारी तुमच्यावर वाढलेली आहे आणि त्याच जबाबदारीतून आम्ही पुढील कर्तव्यसुद्धा व्यवस्थित पार पाडू. रांका ज्वेलर्सचे, संगीताताई तरडेचे, आपला आवाज आपल्या सखीचे सर्वांचेच मनापासून धन्यवाद.
नमस्कार, माझं नाव आहे सुषमा व्यंकट कोपरे. मी WPC नेमणूक आहे पोलीस मुख्यालय. आजचा दिवस आहे नवरात्रीमधला चौथा दिवस, त्याच्यामध्ये आज पिवळा कलर आहे आणि विशेष म्हणजे आज आम्हाला आपला आवाज आपली सखी आणि रांका ज्वेलर्सकडून जे आज आम्हाला सन्मानित करण्यात येणार आहे आणि एवढी हेवी ज्वेलरी घालून म्हणजे आम्हाला इथं बोलवलं आहे, त्याच्या निमित्ताने आम्ही आज इथे आलो आहे. आज म्हणजे बोलायला झालं तर आज आमचे पूर्ण दिवस जे आहेत ते आमचे बंदोबस्तामध्ये जातात. असा जो एन्जॉय किंवा असा जो सन्मान आज आम्हाला इथे करायला मिळाला आहे त्याच्याबद्दल आम्ही इतके आनंदी आहोत की आमचा आनंद आम्ही व्यक्त नाही करू शकत आहे. त्यामुळे त्याच्याबद्दल आम्ही रांका ज्वेलर्स आणि आपला आवाज आपली सखीला धन्यवाद करते.
नमस्कार, मी सपना छाजेड, मी सोशल ॲक्टिव्हिस्ट आहे आणि आज मी इथे पिंपरी चिंचवडमध्ये रांका ज्वेलर्स यांच्या ज्वेलरी शॉपमध्ये आलेली आहे. आज एक वेगळा आणि एक अतिशय स्तुती करावी असा एक उपक्रम होत आहे आपल्या रांकामध्ये. इथे महिला पोलिसांना बोलवलेलं आहे आणि त्यांना वेगवेगळी ज्वेलरी आणि बँगल्स, ज्वेलरी असं घालायला दिलेलं आहे आणि त्यांचं फोटोशूट होत आहे. जनरली आपण विचार करतो की पोलिसांना खाकी वर्दीत पाहिलेलं असतं, त्यांना सुट्ट्या कमी असतात, जनरली त्या त्याच वेशात असतात, आपण त्यांना एवढं असं नटून थटून कमी पाहतो. तर हा एक त्यांची हौस मौस पुरवण्याचा एक छोटंसं फोटोशूट, फोटो, ज्वेलरी आणि नटणं हे प्रत्येक स्त्रीचा हक्क आहे असं मला वाटतं आणि ते प्रत्येक स्त्रीची आवड आहे. तर हा एक खूप सुंदर उपक्रम संगीता तरडे आणि रांका ज्वेलर्स मिळून करत आहेत नवरात्रीच्या निमित्तानं. तर मी त्यांना खूप खूप शुभेच्छा देते आणि संगीता आणि रांकाचं मी पुन्हा एकदा मनापासून अभिनंदन करते आणि त्यांना खूप सारे thank you बोलते की माझ्या हस्ते त्यांनी त्यांचं एक प्रशस्तीपत्रक और सन्मान चिन्ह ठेवलेलं आहे, तर ते आपण त्यांना डिस्ट्रीब्यूट करत आहोत आणि त्यांचा सन्मान करत आहोत. Thank you so much.
सन्मान नवदुर्गेचा जागर स्त्री शक्तीचा या विशेष उपक्रमाअंतर्गत पिंपरी चिंचवड येथील महिला पोलिसांना या ठिकाणी त्यांना सन्मानित करण्यात आलं. कॅमेरामॅन भानुदास शिवरायसह प्रसन्न तरडे, आपलाआवाज, पिंपरी चिंचवड.